शिवसेना नेते खासदार संजय राऊतांना शहर प्रमुख किरण काळेंचे भावनिक पत्र. म्हणाले, संविधानाच्या रक्षणासाठी पुन्हा मैदानात उतराल, लढाल आणि जिंकालही. शिवसेनेचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुढील 2 महिने सार्वजनिक जीवनात सक्रिय राहणार नसल्याचे समाज माध्यमांमधून जाहीर केले. त्यानंतर पंतप्रधान मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह देशभरातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी त्यांच्या प्रकृतीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. शिवसैनिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. राऊत यांना ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी एक भावनिक पत्र लिहिले असून या माध्यमातून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. पत्रात काळे यांनी म्हटले आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात मागील 3-4 वर्षामध्ये प्रचंड मोठी उलथापालथ झाली. पक्षाच्या पक्ष चोरी गेले, मत चोरी झाली, संविधान धाब्यावर बसवले गेले, पदोपदी लोकशाही पायदळी तुडवली जात आहे, हिटलरशाही अवतारत आहे. अशा परिस्थितीत आपण केवळ शिवसेनेचेच नव्हे तर महाराष्ट्रासह देशातील सर्वच विरोधी पक्षाचा बुलंद आवाज बनलात. विरोधकांना पळताभुई थोडी केली. 2020 मध्ये आपल्यावर हृदय शस्त्रक्रिया झाली. तथाकथित पत्रचाळ गैरव्यवहाराच्या नावाखाली तुम्हाला नाहक गोवण्यात आले. ईडीने अटक केली. 100 दिवस तुरुंगात डांबलं. शरण येण्यासाठी प्रचंड दबाव आणला गेला, पण हा संघर्ष योद्धा शरण गेला नाही. काळे यांनी पुढे म्हटले आहे, 29 तारखेला सायंकाळी राऊत यांचा त्यांना फोन आला. त्यांचं बोलणं झालं, लवकरच भेटायचं ठरलं आणि 2 दिवसांनी अचानक राऊत यांनी जारी केलेले पत्रक समोर आलं. काळजीने माझ्या मनात घालमेल झाली. संबंध देशाने काळजी व्यक्त केली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह सर्वच पक्षाच्या नेत्यांनी प्रकृती सुधारण्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारतीय राजकीय व्यवस्थेतील संजय राऊत या व्यक्तीचं काय महत्त्व आहे यातून अधोरेखित झालं. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत घडलेले आपण हाडाचे पत्रकार आहात. संकट काळातही आपले नेते सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब यांची साथ न सोडणारे लढवय्ये सच्चे मित्र आहात. माझ्यासारख्या फील्डवर लढणाऱ्या अनेक शिवसैनिकांचे गुरु आधारवड आहात. सध्या जरी आजाराने आपल्याला गाठले असले तरी त्या आजाराच्याही छाताडावर नाचण्याची ताकद आणि दुर्दम्य इच्छाशक्ती असणारे आपण जिद्दी कडवट शिवसैनिक आहात. तुम्ही लढाल आणि जिंकालही. काळे यांनी पत्रात शेवटी म्हटले आहे, मला कल्पना आहे या विश्रांतीच्याही काळात तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत. तो तुमचा स्वभाव नाही. तुमची लेखणी सुरूच राहील, पण डॉक्टरांचा सल्ला ऐका आणि विश्रांती घ्या. आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. लवकर बरे व्हा. संबंध देश तुमची वाट पाहत आहे.
आम्हा तमाम शिवसैनिकांना पूर्ण विश्वास आहे की नव्या वर्षात नव्या जोमानं, नव्या ताकदीनं तुम्ही पुन्हा मैदानात उतराल. तुमच्या निधड्या छातीचा कोट करून त्याच निर्भीडतेने मुलूख मैदानी तोफ घेऊन संविधानाच्या रक्षणासाठी उतराल, लढाल आणि जिंकालही.